नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी बरेच विद्यार्थी आणि पालक फार्मसी ॲडमिशन प्रोसेस 2024-25साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी वारंवार मुदतवाढ होत आहे. कधी तुमचं कॅप राऊंड सुरू होईल, ऑप्शन फॉर्म सुरू होतील आणि कॉलेजेस कधी सुरू होतील असा प्रश्न बरेच पालक आणि विद्यार्थी विचारत आहे. तर या प्रवेश प्रक्रियेला विलंब का होत आहे? तर या ठिकाणी Pharmacy Council of India PCI, जे की इंडियामध्ये आपल्या नवीन कॉलेजेसना मान्यता देतं, ॲप्रुव्हल देतं, तर त्यांच्यामार्फत यावर्षी जे नवीन कॉलेजेस ॲप्रुव्हल मिळण्यासाठी अप्लाय करणार आहेत त्यासाठी त्यांना साधारणपणे ऑक्टोबर एंडपर्यंत म्हणजे 30 ऑक्टोबरपर्यंत मुदत दिली आणि त्यानंतर त्या कॉलेजेसचे इन्स्पेक्शन होईल आणि त्यानंतर कुठं जाऊन ॲडमिशन प्रोसेस आपली सुरू होईल, म्हणजे कॅप राऊंड ऑप्शन फॉर्म भरणं आणि मग तुमचे कॉलेजेस सुरू होतील. अर्थात हे जे PCIचं सर्क्युलर आहे हे कॉलेज, त्याशिवाय जे काही ॲडमिशन अथॉरिटी आहेत ऑल स्टेटच्या, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये बी फार्मसाठी CET cell, डिप्लोमासाठी DTE, यांच्याकडे यांनी हे सर्क्युलर पाठवलेलं होतं आणि नुकतीच आज पेपरला बातमी आलेली होती या संदर्भात. लक्षात ठेवा, बातमी काय आहे, फार्मसीच्या 70,000 विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला का, तर PCIमुळे 30 नोव्हेंबरपर्यंत प्रवेश प्रक्रिया लांबलेली आहे आणि शैक्षणिक वर्षाचं पूर्ण वेळापत्रक या ठिकाणी कोलमडणार आहे. या बातमीचा फोटो मी खाली टेलिग्राम चॅनलला आपले शेअर करेल. पण आता काय करायचं, बरेच विद्यार्थी आणि पालक चिंतेत असतात. तर या परिस्थितीमध्ये जर 101%, 101% तुमचं फिक्स आहे की मला फार्मसीच करायचं आहे, तुमच्याजवळ जुनं नामांकित चांगलं स्टँडर्ड कॉलेज, त्याला फार्मसीचा जेवढा कट ऑफ आहे तेवढे मार्क्स जर तुमचे असतील आणि तुम्हाला फार्मसीच करायचं असेल तर नक्कीच तुम्ही वेट करू शकता. कारण ॲडमिशन प्रोसेस उशिरा झाली, कॉलेजेस उशिरा सुरू झाले तरी या ठिकाणी तुमचा अकॅडमिक लॉस हा काही होणार नाही आहे. फक्त सिलॅबस रिड्यूस केला जाईल आणि त्यानुसार फास्ट सिलॅबस शिकवला जाईल, पण नुकसान काही तुमचं होणार नाही. नुकसान कोणतं होतं आहे तर सिलॅबस तुमचा थोडा फास्ट शिकवला जाईल आणि सिलॅबस आहे तो थोडा रिड्यूस केला जाईल. हे शेवटी कधी कॉलेज सुरू होतं आणि ज्या त्या विद्यापीठांचा निर्णय आणि PCIचा निर्णय असेल की कशा पद्धतीनं सिलॅबस पूर्ण करायचा. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी गुण असतील आणि तुम्ही इतरही ॲडमिशन प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट झालेला असाल तर लक्षात ठेवा, जर इकडे कट ऑफ जास्त लागणार असेल आणि तुमचा नंबर ऑनलाईन लागण्याची शक्यता कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये कुठेही कुठल्या तरी नवीन फार्मसी कॉलेजला ॲडमिशन घेण्यापेक्षा जर तुमचा इतर कुठल्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट झाला असेल, तिथे कुठल्या इतर कॉलेज इतर कोर्सला जर तुमचा नंबर लागत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही तोही विचार करू शकता. कारण उद्या जाऊन असं नको व्हायला की फार्मसीसाठी तुम्ही वेट करत राहिला आणि ऐन टायमाला पुढे सगळीकडेच कट ऑफ व्हायला लागला आणि तुम्हाला ॲडमिशन मिळालं नाही, असं व्हायला नको. म्हणून तुम्ही या ठिकाणी ही एक गोष्ट काळजी घेऊ शकता जर तुमचं अजून फिक्स नसेल की फार्मसी करायचं की अजून काही करायचं. तर ही बातमी आहे, त्याचा फोटो मी टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे. बातमी पूर्ण काय आहे तर PCI pharmacy council of इंडियाने जे काही नवीन कॉलेज ॲप्रुव्हलसाठी ऑक्टोबर एंडपर्यंत त्यांना मुदत दिली, त्यानंतर त्या कॉलेजचे इन्स्पेक्शन होतील. या सगळ्या प्रोसेसला साधारणपणे नोव्हेंबर उजडणार आहे, नोव्हेंबर एंडपर्यंत, 30 नोव्हेंबर, म्हणजे तुमची ॲडमिशन प्रोसेस साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत जाऊ शकते. म्हणजे कॉलेज कदाचित तुमचे जानेवारीमध्ये सुरू होतील, कारण डिसेंबर तरी अर्धा जाईल कॅप राऊंडमध्ये. तर यामुळे बराचसा विलंब जाणार आहे या सगळ्या गोष्टींना. तर शेवटी निर्णय तुमचा असणार आहे. मी केवळ काय बातमी आहे, काय परिस्थिती आहे, काय अपडेट आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. या बातमीचा फोटो मी खाली टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे, तिथं जाऊन तुम्ही सविस्तर बघू शकता. ही बातमी आहे, या ठिकाणी बातमीमध्ये सविस्तर दिलेले आहे की कशामुळे या ॲडमिशन प्रोसेसला विलंब होत आहे, डिले होत आहे, एक्सटेंड का होत आहे डेट, हे कारण या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि हेच ते PCIचं जे सर्क्युलर आहे, ॲक्च्युली हे सर्क्युलर आहे ते जे काही ॲडमिशन ॲथॉरिटी असतात, जसं की CET Cell, DT आणि जे काही कॉलेजेस आहेत फार्मसी कॉलेज, तसेच गव्हर्मेंट आहे, त्यांच्यासाठी आलेलं आहे. आणि शेवटी पेपरमध्ये ही बातमी आलेली आहे, काय कारण आहे ते दिलेलं आहे, त्यामुळे ही बातमी तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी काळजीपूर्वक निर्णय घ्या, घाईत तर निर्णय घेऊ नका, परंतु चुकीचा निर्णय घेऊ नका. या ठिकाणी मार्क्स कमी असतील, इतर कुठल्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट झाला असेल तर तिथं घ्या, कारण उद्या असं नको व्हायला की इकडे कट ऑफ जास्त लागला आणि कुठेच ॲडमिशन मिळालं नाही, असं व्हायला नको. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक निर्णय घ्या कोणता जो घ्यायचा असेल. आणि जर तुमचा 101% फिक्स आहे, मला फार्मसीच करायचे आहे, मार्क्स चांगले आहेत, जे काही जवळचं चांगलं स्टँडर्ड साधारणपणे 20-25 वर्ष जुनं कॉलेज, चांगलं गव्हर्मेंट कॉलेजला जर कोणी करत असेल किंवा या ठिकाणी चांगल्या जुन्या 20-25 वर्ष जुन्या कॉलेजला, नामांकित कॉलेजला जर तुम्ही प्रवेश घेत असाल आणि तेवढे मार्क्स रेंज तुमचे असतील, 100% तुम्ही वेट करू शकता. कारण त्या ठिकाणी कॉलेज जरी उशिरा सुरू झालं तरी तुमचा सिलॅबस वगैरे कवर केला जाईल, सिलॅबस रिड्यूस केला जाईल. हा त्या त्यावेळी घेतला जाणारा निर्णय आहे. पण सध्या जे अपडेट आहे की ॲडमिशन प्रोसेसला का विलंब होत आहे ते कारण मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. Thank you.